तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी बकुळा आणि आज आलेली आहे मी अन्वी ब्युटी पार्लरमध्ये आणि इथे मी आज दांडिया स्पेशल लुक करणार आहे. तर अ, अन्वी ब्युटी पार्लरचा जो पत्ता आहे तो आहे शेपवाडी नागझरी परिसर, ड्रीम सिटीच्या मागं अन्वी ब्युटी पार्लर. तर इथे येऊन तुम्ही नक्कीच मेकअप करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे दांड्यावरती अ, दांडिया लुकसाठी स्पेशल ऑफर चालू आहे. चारशे नव्याण्णव रुपयामध्ये एक मेकअप केला जाईल आणि त्याच्यामध्ये हेअरस्टाईल पण इन्क्लूड आहे. तर चला मग मेकअपला सुरुवात करूया आणि माझा मेकअप झाल्यानंतर तो कसा दिसतो हे कमेंट बॉक्समध्येही सांगायला विसरू नका. तर फायनली माझा जो मेकअप आहे तो कंप्लीट झालेला आहे. तर मी कशी दिसते हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अन्वीच्या मम्मीने माझं खूप सुंदर असा मेकअप केलेला आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय हेही सांगा. आणि मेन गोष्ट म्हणजे हा जो घागरा आहे हा मी स्वतः स्वतः शिवलेला आहे, तर हाही कसा दिसतोय तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा.